सुमित नागल या भारतीय टेनिसपटूनं आत्ता ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धा जी चालू आहे त्याच्यामध्ये फर्स्ट राऊंडमध्ये आपल्यापेक्षा जवळजवळ 100 नंबर्सनी पुढं असलेल्या एका प्लेयरला हरवलं आणि त्या स्पर्धेच्या सेकंड राऊंडला गेला तो. अशा फरकानं एवढ्या मोठ्या प्लेयरला हरवून सेकंड राऊंडला जाणारा पुरुष टेनिसमधला ह्या जवळजवळ 35 वर्षांनी घडले भारताच्या बाबतीत. त्याला क्रिकेट खेळायचं होतं, त्याला क्रिकेटर बनायचं होतं. वडिलांनी सांगितलं तू टेनिस प्लेअर बन. त्यानं टेनिस सुरू केलं, टेनिस शिकला, तो टेनिस प्लेअर बनला आणि आज त्यानं हा पराक्रम केलाय. सेम गोष्ट आहे सचिन तेंडुलकरची आपण ऐकली. त्याला त्याच्या भावानं त्याच्यातलं टॅलेंट ओळखलं, भावानं आईवडिलांना कन्व्हिन्स केलं की या मुलाला आपल्याला क्रिकेटलाच घालायचं आहे आणि त्याला क्रिकेटर बनवायचं आहे. प्रत्येकाला आपण एवढे नशीबवान नसतो की आपल्याला असा कोणीतरी भाऊ किंवा असं दूरदृष्टी असणारे वडील भेटतील आणि आपण असं काहीतरी करिअर निवडू. मग आपल्यासारख्यांनी करिअर निवडताना चुकाच करायच्या का? आपल्यासारख्यांनी धडपडायचंच का? चुकत चुकत शिकायचं का? तर तसं नाहीये. योग्य पद्धतीनं हा विषय हाताळला तर कुठलं ध्येय ठेवायचं, करिअर कुठलं निवडायचं यावर आपल्याला क्लॅरिटी येऊ शकते आणि त्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझी एक बहीण आणि मी लहानपणी खूप वाद घालायचो की करिअर या विषयावरच. ती म्हणायची की करिअर म्हणजे शिक्षण, मी म्हणायचो करिअर म्हणजे पैसा. पैसा मिळायला लागला की करिअर झालं. ती म्हणायची नाही रे, असं नसतं, शिक्षण घ्यायला पाहिजे. मी जसं ठरवलं होतं तसं खूप लवकर, म्हणजे मला नॅशनल स्कॉलरशिप मिळाली होती तरीसुद्धा फक्त BCom झालो आणि पैसे मिळवण्याच्या मागे लागलो. ती शिक्षण तिनं उच्च शिक्षण घेतलं, डबल ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, त्याच्यात तिनं खूप चांगलं यश मिळवलं. आता या स्टेजला आल्यानंतर मी म्हणेन की कदाचित दोघंही आपापल्या परीनं चुकीचे होतो. फक्त पैसा म्हणजे करिअर नाही, फक्त शिक्षण म्हणजे करिअर नाही. या दोन्हीचा कुठेतरी बॅलन्स होणं हे करिअर असतं आणि हे निवडायचं आहे आपल्याला. बऱ्याचदा आपण अशी उदाहरणं पाहतो की आई वडिलांच्या दबावाला बळी पडून त्यांच्या अपेक्षांच्या ओझ्यामुळं मुलं अमुक एक करिअर निवडतात. एस्पेशली इंजिनिअरिंगच्या बाबतीत हे होतं. IT engineer, आपल्यापैकी बरेच जण जे IT engineer असतील त्यांना कुठं ना कुठं तरी हे पटलेलं असेल. आई वडील चुकीचं ठरवतात का? नाही, मी अजिबात आई वडिलांना दोष देणार नाही, कारण आई वडील जे ठरवतात, कुठल्याही आई वडिलांची इच्छा नसते आपल्या मुलानं अथवा मुलीनं आयुष्यातल्या स्ट्रगल्सला सामोरं जावं, त्यांना आपल्याला जे काटे सहन करावे लागले ते त्यांना सहन करावे लागावेत, असं कुणाची इच्छा नसते. कसं असतं, IT मधलं करिअर आहे आज, हे काइंड ऑफ स्थिर करिअर आहे, स्थैर्य देणारं करिअर आहे. त्यामुळे प्रत्येकाची इच्छा ही असते की आपल्या मुला मुलींना स्थिरपणाचं स्थैर्य मिळावं, चांगलं फिनान्शियल फ्रीडम मिळावं. मग कुठलं करिअर आहे तर हे IT मधलं. म्हणून ते त्यांना सांगतात की IT engineer हो, कम्प्युटर इंजिनियर हो, ते नाही झालं तर कुठला तरी इंजिनियर हो, पण फायनली तू तो ITचा जॉब कर.
I mean that's okay, प्रत्येक आईवडिलांना ते वाटू शकतं. तिथं गेल्यानंतर मुलांची जी कुचंबणा होते त्यामुळं प्रॉब्लेम्स असतात. तिथे ती मुलं रमत नाहीत, कारण त्यांच्या आवडीचं काम करायला मिळत नाही. जे शिकलेलं आहे त्यातली फार गती नसते, मग तिथं जाऊन ते परत लंगडा घोडा बनतात. मग या सगळ्यामुळं एक प्रकारचं फ्रस्ट्रेशन यायला लागतं, डिप्रेशन यायला लागतं आणि मग यातनं बाहेर पडण्याचे वेगवेगळे आउटलेट शोधायला चालू होतात. हे जर होऊ द्यायचं नसेल तर करिअरची निवड सुरुवातीलाच करताना, ध्येय ठरवताना परफेक्ट ध्येय ठरवावं असं प्रत्येकाला वाटतंय. माझ्या बहिणीच्या आणि माझ्या वादाची परिणिती फायनली अशी आहे, जे मला लक्षात आलंय इतक्या वर्षाच्या स्ट्रगलनंतर, की आपल्या आवडीचं काम, त्या कामातलं शिक्षण यांचा जर बॅलन्स झाला आणि यांचं अमालगमेशन झालं तर जे आपण करिअर निवडतो, जे ध्येय निवडतो ते ध्येय परफेक्ट असतं. आजचा काळ खूप वेगळा आहे. माझ्या या सगळ्या स्ट्रगलमधनं, इतरांच्या स्ट्रगलमधनं ज्या काही गोष्टी मी शिकलो, पाहिलं, त्याच्यातनं मला एक मी माझा प्राधान्यक्रम निवडलाय करिअरसाठी. त्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करतो. पहिली गोष्ट आहे त्यातली की आपल्याला आवड कशात आहे. कशातही आवड असू शकते. आजच्या काळामध्ये कुठल्याही गोष्टीचा व्यवसाय होऊ शकतो. चांगलं जेवण बनवता येतोय, मस्त व्यवसाय होतो. मला कागद कामाची आवड आहे, कागदापासून वस्तू बनवायला आवडतात. आर्ट अँड क्राफ्टचा प्रचंड मोठा बिझनेस उभा राहू शकतो. मला फुलांचं डेकोरेशन आवडतं. एंडलेस पॉसिबिलिटीज, इतक्या इव्हेंट्स होत आहेत, इतक्या गोष्टी घडत असतात आणि रादर इव्हेंट्स होत आहेत आणि कुठल्याही छोट्या गोष्टीचा इव्हेंट करायची आज फॅशन आली आहे. या फॅशनला एनकॅश करायचं असेल, फुलांचं डेकोरेशनला पर्याय नाही आहे. त्याच्यानंतर फिल्म मेकिंग, फोटोग्राफी, मगाशी म्हटल्याप्रमाणे संगीत, हे तर आहेच आहे. कन्व्हेन्शनल एज्युकेशनमध्ये एखाद्याला फायनान्सची आवड असते तर फायनान्स हा निश पकडून कित्येक त्याच्यामध्ये नुआन्सेस असू शकतात की मला फक्त स्टॉक ब्रोकर व्हायचे, मला इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंट व्हायचे, मला इन्शुरन्स ब्रोकर व्हायचे, मला चार्टर्ड अकाउंटंट व्हायचे, ICWA होऊन कॉस्ट अकाउंटंट व्हायचे, कंपनी सेक्रेटरी व्हायचे, इंजिनियर व्हायचे, IT engineer व्हायचे. IT इंजिनियरमध्ये मला AI शिकायचे, मला मशीन लर्निंग शिकायचे, मला कम्प्युटर सायन्स शिकायचे, मला डेटा सायन्स शिकायचे. एंडलेस पॉसिबिलिटीज आहेत आजच्या काळात. आजच्या काळात असं काहीच राहिलं नाही. ज्याची आवड आहे ती गोष्टीतलं शिक्षण पण अवेलेबल आहे आणि त्यातल्या रोजगाराच्या संधी पण अवेलेबल आहेत. त्यामुळे आवड कशात आहे हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं असं ठरेल याच्यामध्ये. आणि याच्यासाठी आपल्याला आपल्या पेरेंट्सचीच मदत होत असते, आजूबाजूच्यांची मदत होत असते, मित्रांची मदत होत असते. जे आपल्या विश्वासातले आहेत त्यांना विचारणं गरजेचं आहे. पेरेंट्स कदाचित घाबरू शकतात, मित्र प्रामाणिक मत देऊ शकतात. हा एक विचार करायला पाहिजे. आवडीचं काम करायचंय बरोबर आहे, पण आवडीच्या कामात रोजगाराच्या किती संधी आहेत?
मी जरी म्हटलं आज संधी आहेत, तरी अशी काही एखादी अनयुज्युअल आवड असू शकते की ज्याच्यामध्ये रोजगाराच्या संधीच नाहीत. माझ्या एका मित्राच्या मुलीला स्पेसची प्रचंड आवड होती. स्पेसमध्ये रोजगाराच्या संधी आहेत, पण एक विचार केला तर प्रत्येक देशाची एक स्पेस ऑर्गनायझेशन असते. त्या स्पेस ऑर्गनायझेशनमध्ये त्याच देशातल्या लोकांना प्राधान्यानं घेतलं जातं. दरवर्षी अशा किती जॉब ऑपॉर्च्युनिटीज असतात त्या पर्टिक्युलर स्पेस रिसर्चमध्ये, हा सगळा विचार केल्यानंतर त्या लोकांनी स्पेस रिसर्च हा ऑप्शन सोडून दिला आणि ती IT engineer होते. रोजगाराच्या संधी किती आहेत त्याच्यामध्ये, या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रोजगाराच्या संधी आज खूप उपलब्ध झाल्यात, पण तरीसुद्धा आपल्याला आवडीच्या क्षेत्रात रोजगाराच्या संधी किती आहेत हे आपण शोधायला पाहिजे. इंटरनेट अवेलेबल आहे, इंटरनेटवर बिंदास सगळ्याची माहिती मिळते. करिअर काउन्सिलर्स आहेत, त्यांच्याकडे जाऊनही आपल्याला माहिती मिळते. रोजगाराच्या आपल्या आवडीच्या क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध नसतील तर ज्या उपलब्ध रोजगाराच्या संधी आहेत त्याच्यामध्ये आपल्या आवडीचं काम निघू शकेल का? थोडं स्पष्ट करून सांगतो. मी लहानपणी कविता करायचो, मी निबंध चांगले लिहायचो. त्याच्यावरून माझ्या पेरेंट्सना माहिती होतं की ह्याच्यामध्ये लेखनाचे गुण आहेत. पण ज्या काळात मी हे सगळं करायचो त्या काळात कोणीही फक्त लेखनावर जगेल अशी परिस्थिती नव्हती, काही सन्माननीय अपवाद सोडून. आणि ते जिनियस होते पुलं वगैरे, की त्यामुळं नोकरी करून पुलंनी हे सगळं केलं असं फार कमी वेळा वर्ष झाले. अदरवाईज पुलं हे लेखनावर जगत होते. पण परत तेच आहे, ते जिनियस होते. मी तितका जिनियस होतो नव्हतो तेव्हा माहीत नव्हतं. त्यामुळं एक आपल्या मुलाला अशा करिअरमध्ये टाकणं की ज्या करिअरचं कुणालाच काहीच माहिती नाहीये, रिस्क होती. मग त्यांनी मला दुसरं कन्व्हेन्शनल सांगितलं की तू BCom कर आणि हे कर, ते पुढच्या गोष्टी आहेत. पण मग माझ्या हे लिहिण्याचं जे आवड आहे ती मला मिळाली ॲडव्हर्टायझिंगमध्ये, ज्याच्यामध्ये मी कॉपी रायटिंग करायला लागलो, स्ट्रॅटेजी करायला लागलो. मग पुढं फिल्म मेकिंग आलं, मग फिल्म्स लिहायला लागलो, त्यातले डॉक्युमेंटरीज पार्ट लिहायला लागलो, जिंगल्समध्ये गाणी लिहायला लागलो, टेलिव्हिजन शोज जेव्हा लिहिले तेव्हा त्याच्यामध्ये काम करायला मिळालं. म्हणजे थोडक्यात मला डिरेक्शन करायला मिळायला लागलं. सांगायचा उद्देश हा आहे की माझ्या आवड जोपासणारं क्षेत्र मला मिळालं, ते रोजगाराची संधी तिथं उपलब्ध होती. तीच गोष्ट आपण आपल्या आवडीची शोधायची. ज्या रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये माझ्या आवडीचं काही आहे का उपलब्ध याच्यामध्ये, ते शोधायचं. परत तेच आहे, आज खूप गोष्टी अवेलेबल आहेत, त्यातनं आपल्याला आवडीचा शोध घ्यायला पाहिजे. आता एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला जे आवडतंय, जी गोष्ट आपल्याला आवडतीये, ज्याची रोजगाराची संधी कदाचित उपलब्ध आहे नाही आहे, जसं स्पेस रिसर्च. स्पेस रिसर्च हा त्या मुलीचा आवडता सब्जेक्ट होता, दुर्दैवानं त्याच्यात रोजगाराच्या संधी कमी उपलब्ध आहेत. सेकंड बेस्ट काय आहे जे आपल्याला आवडतं? प्रायोरिटी तीन गोष्टींची ठरवायला लागेल की आपल्याला आवडीच्या तीन गोष्टी A, B, C. एक ही जी सुपर आवडीची गोष्ट आहे जी जमती ती, बी सेमी की जी ओके मला टाकलं तर मी करू शकेन, शाळेत असताना माझे 3 सब्जेक्ट चांगले होते, भाषा, मॅथ्स, त्याच्या खालोखाल मॅथ्स आणि सायन्सला मला मार्क्स पडायचे म्हणून माझा सब्जेक्ट चांगला होता असं कोणी विचारलं तर मी अजिबात नाही म्हणून सांगेन, कारण मला कंटाळा यायचा. पण भाषा आणि मॅथ्स माझं तेवढंच तगडं होतं, इंग्लिश आणि मॅथ्स. पण मॅथ्सचं करिअर मी निवडलं का? नाही निवडलं, कारण मला माहिती होतं मॅथ्सचं करिअर निवडायचं तर मला सायन्स करायला लागेल, जे मला जमत नाही. मग मी भाषा या विषयाकडे वळलो. तसं ए, बी, सी या 3 आवडीनिवडी आपल्या ठरवून घ्यायला पाहिजेत की हे नाही जमलं तर हे असेल का, हे नाही जमलं तर हे असेल का, या 3 गोष्टी आपल्याला ठरवून घ्यायला पाहिजेत. मग त्याच्यात कुठं ना कुठं तरी रोजगाराची संधी, आवड आणि गती या 3 गोष्टींचं आपलं मिलाप होऊ शकतो. बरं, आता हे सगळं झालं, आवडीचं आवड कशात आहे ठरलं, रोजगाराच्या संधी कशात आहे ठरलं, रोजगाराच्या संधीतल्या आवडीच्या गोष्टी काय आहेत का ते ठरलं. हे नसेल तर आपल्याला प्लॅन बी, प्लॅन सी आहे का आपल्याकडे, हा ठरला. मग यातलं शिक्षण घ्यायचंय का? मग यातलं शिक्षण घ्यायचं असेल तर हे शिक्षण औपचारिक आहे का अनौपचारिक आहे? औपचारिक शिक्षण म्हणजे रीतसर इन्स्टिट्यूटमध्ये जायचं, इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन शिकायचं, त्यांचे कोर्सेस असतात ते कोर्सेस करायचे, त्याच्यानंतर ज्या कंपनीज अप्रोच होतात त्या कंपनीजमध्ये जॉब करायचा किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा. मग हे शिक्षण घेऊन सुद्धा ज्या लेवलचा रोजगार मिळायला पाहिजे त्यांना त्या लेवलचा नाही मिळत. अनौपचारिक शिक्षण घ्यायचंय का? आज जॉब मार्केटमध्ये फक्त कागदाला किंमत आहे, हे तर मी सांगतो कुठल्याही क्षेत्रात. फक्त ॲडव्हर्टायझिंग असं क्षेत्र आहे, मी नेहमी सांगतो ॲडव्हर्टायझिंग हे असं क्षेत्र आहे, graphic designing, film making, film मेकिंगमध्ये सुद्धा एडिटिंग वगैरे, की ज्याच्यामध्ये डिग्रीपेक्षा तुम्हाला काय येतंय हे बघितलं जातं. मग अनौपचारिक शिक्षण हे यूट्यूबवर आहे. असं ठरवलं की 6 महिने पुढचे मी देणार आणि 6 महिन्यात एखादा विषय जो मला आवडतोय किंवा एखाद्यातलं मला शिक्षण घ्यायचंय, यूट्यूबवर मी सगळे कोर्सेस करून टाकणार. कोर्सेस म्हणजे सगळे व्हिडिओज बघून टाकणार, वही पेन घेणार, एक कम्प्युटर असेल, मोबाईल असेल, जे काय असेल माझं त्याच्यामधला मी प्रॅक्टिकल लर्निंग सुद्धा चालू ठेवणार. हे करायची तयारी असेल, अनौपचारिक शिक्षण घ्यायची तयारी असेल तर ह्याला प्रचंड कष्ट आहेत. मग ते करायचं असेल तर ते करू शकतो. काहींना ॲक्च्युअल फिनान्शियल प्रॉब्लेम्स असतात, मग नोकरी करून शिकावं लागतंय, त्यांच्यासाठी हा पर्याय सगळ्यात चांगला आहे. औपचारिक शिक्षण जिथं गरजेचं आहे तिथं घ्यायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे. आणि ते करत असताना अनौपचारिक शिक्षण घेतलं तर ठीक आहे. शिक्षण घेत असताना जर रोजगार, पैसे मिळवायची सवय लागली तर त्यात आपल्याला अडकून चालणार नाही, कारण ते आपलं ध्येय नाहीये, आपलं ध्येय वेगळं आहे. ही तात्पुरती सोय आहे, इथं करण्याशिवाय पर्याय नाही म्हणून आपण करतोय, हे लक्षात ठेवायला पाहिजे. मगाशी आपण प्लॅन ए, प्लॅन बी म्हटलं की आवडीच्या 3 गोष्टी कुठल्या आहेत, तर याच्यात आपलं असं होऊ शकतं का की आपला प्लॅन बी आणि प्लॅन ए दोन्ही वर्क करतील? कारण आजच्या काळामध्ये फिनान्शियल स्टॅबिलिटी येणं खूप गरजेचं आहे. जर मला पुस्तक लिहायचंय तर मी फक्त पुस्तक लिहायला कदाचित मला 6 महिने वर्ष जाईल, तोपर्यंत मग काय करू मी, घर कसं चालणार माझं? मला एक असा जॉब, पार्ट टाइम, फ्रीलान्स असं काहीतरी पाहिजे की ज्याच्यावर माझं घर चालेल. Plan A, plan B. Me BCom झालोय, मी अकाउंट्स लिहीन पार्ट टाइम, थोडेफार पैसे मिळतील मला आणि मग मी सगळा वेळ पुस्तकाला देईन.
असं चालणार असेल घरातल्यांना विचारून तर डेफिनेटली ती गोष्ट विचार करायला पाहिजे. मग हे करत असताना 4च तास मला काम करायचं तर 4 तासाचे थोडेसे पैसे कशाला मिळायला पाहिजेत? असं काहीतरी माझ्याकडे स्किल असलं पाहिजे की 4 तासाचे मला खूप जास्त पैसे मिळत असले पाहिजेत. फॉर एक्झाम्पल, मला स्टॉक मार्केट शिकलो मी याच्या जोडीनं. स्टॉक मार्केटमध्ये पॅसिव्ह इन्कम माझं चालू झालं, मला पैसे मिळतात आणि मग मी सगळं माझं लक्ष पुस्तकावर केंद्रित केलं, असंही होऊ शकतं. पॅसिव्ह इन्कमचे सोर्सेस जनरेट करता येतील का ते पण बघून ठेवायला पाहिजे. म्हणजेच जी गोष्ट आपल्याला आवडीची करायची आहे त्यात आपण 100% प्रयत्न करू शकतो. कधी कधी असं होतं की आपल्याला एखाद्या गोष्टीत आवड आहे असं वाटत असतं, पण त्या गोष्टीत आपल्याला गती आहे का, खरंच येते का ती गोष्ट? का उगीच कोणी मित्रमैत्रिणी एखादी गोष्ट करतायत, एखादा कोणीतरी भाऊ बहीण करतायत, आई वडील म्हणाले की तुला भारी करतो ना तू हे, तू हेच कर म्हणून करतोय आपण. आपण खरं गती आहे का आपल्याला? तुम्ही लक्ष सिनेमा बघितलाय, ऋतिक रोशन असलेला, फरहान अख्तर डिरेक्टर होता लक्ष. लक्ष्यामध्ये ऋतिक रोशनला असंच आपलं लक्ष सापडत नसतं, ध्येय सापडत नसतं, तो खूप धडपडत असतो, कधी हे करून बघूया ते करून बघूया. वन फाईन डे तो म्हणतो मी आर्मीमध्ये जाणार. त्याचा बाप म्हणतो जाऊ दे यार, याच्याशी बोलण्यातच पॉईंट नाही, तू का आर्मीमध्ये जाणार? कारण त्याच्या मित्रानं फॉर्म भरलाय, मी पण भरतो. जेव्हा ॲक्च्युअल सिलेक्शनची वेळ येते तेव्हा मित्र बॅकआउट होतो आणि हा तिथे जातो. तर तो म्हणतो मी अडकलो आता इथे, तो घरी पळून येतो ट्रेनिंगमधनं. वडील म्हणतो मी, बमन इराणी त्याचा बाप आहे, तो आईजवळ म्हणतो मी म्हटलं होतं तुला 2 दिवसात पळून येईल. आणि तेव्हा त्याचा इगो हर्ट होतो. पुढची गोष्ट आपल्याला माहिती आहे, तिथं आता आपल्याला जायचं नाहीये. यातली महत्वाची गोष्ट ही आहे की त्याला त्या विषयात गती नसताना तो त्यात गेला का, तर मित्र जात होता. किंवा एखादा मित्र आहे, हा विषय सोडून देऊ, एखादा मित्र आहे गिटार घेऊन मस्त गाणी वाजवतो, काय पोरी इम्प्रेस होतात यार त्याच्यावर, मी पण गिटार शिकतो. यायला पाहिजे ना, आवड आहे बरोबर आहे, यायला पाहिजे. असे कित्येक मुलं माया पाहण्यात येतात, इंटरव्ह्यूला येतात, भेटतात. वडिलांनी मुलाला फिल्म मेकिंग शिकतोय म्हणून भारी कॅमेरा घेऊन दिलेला असतो. त्या कॅमेऱ्यांना ते जे बनवलेलं असतं त्यांनी, कॅमेरा चांगलाच असतो, कॅमेरा काय कुठला वाईट असतो अशातला भाग नाही, पण जे बनवलेलं प्रॉडक्ट बघितल्यानंतर असं वाटतं बाळा कशाला बनवतोय, राहू दे ना, दुसरं काहीतरी कर ना, कशाला वडिलांचे पैसे विकत वाया घालवतोय. पण ती मुलं करत राहतात ते, कारण त्यांना वाटत असतं की त्यांना त्यात आवड आहे, फिल्म मेकिंग, ग्लॅमर. तर कष्ट, त्याच्यातलं समज, त्यातली गती, याच्यावर तुम्ही चांगलं काम केलं तर मग ते ग्लॅमर येतं, पहिल्या दिवसाला येत नाही. आणि पडद्यामागं जे लोक असतात ना त्यांना ते कधीच येत नाही, ते ग्लॅमर जे खूप थोड्या लोकांना मिळतं. अगदी म्हणजे मोजकी उदाहरणं आपल्याला माहिती आहेत इंडस्ट्रीमधली, संजय लीला भन्साळी, अनुराग कश्यप, विधू विनोद चोप्रा, राजकुमार हिरानी, असे खूप थोडे लोक आहेत की ज्यांना ते ग्लॅमर येतं, फक्त फक्त डिरेक्टर असून किंवा फक्त रायटर असून.
तर हा भाग त्यातला महत्त्वाचा आहे की ज्यात आपल्याला गती आहे का, सॉरी, ज्यात आपली आवड आहे त्यात आपल्याला गती आहे का नाही, हे आपण आपल्यासाठी याची नोंद करायला पाहिजे, खात्री करायला पाहिजे. हे सगळं करत असताना प्रोफेशनल मदत घ्यायला पाहिजे. असं मला तरी वाटतं की आपला ॲप्टिट्यूड कशात आहे, ॲप्टिट्यूड टेस्ट असतात, आपल्याला एक्झॅक्टली काय आवडते ॲप्टिट्यूड टेस्ट करून घ्यायला पाहिजे. करिअर काउन्सिलरची मदत घेता आली तर घ्यायला पाहिजे. त्या दृष्टीनं काही एक्झाम्स असतात, त्या एक्झाम्स दिल्यानंतर कळतं की आपला कल नक्की कशात आहे, तर ते करायलाही हरकत नाही आहे. तर या गोष्टी आपण करायला हव्यात, या मदत घ्यायला हवी. आज अवेलेबल आहे सगळं, त्यासाठी थोडेफार पैसे खर्च झाले तर ती इन्व्हेस्टमेंट समजायची आणि ते करायचं, कारण आपल्या करिअरचा प्रश्न असतो. या संदर्भात आपल्या कुटुंबियांना काय वाटतं हे मतही फार महत्त्वाचं आहे आणि हे आपण विचारात घ्यायला हवं त्यांचं मत आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर. जे तुमचं कुटुंब असेल, आई वडील असतील, आधी आई वडिलांचं मत विचारात घेणं गरजेचं आहे. उद्या जाऊन तुम्ही ॲक्च्युअल लग्न केल्यानंतर सगळं करिअर आहे असं वाटत असताना तुम्हाला वाटतं की नाही, हे करिअर माझ्यासाठी नाही, हे मला बदलायचं आहे. त्यावेळेस तुमची बायकोचा आणि आई वडील असतील, आई यांचा एक विचार घ्यायला पाहिजे की बाबांनो हे करतोय मी, हे बरोबर आहे ना, हे करायला पाहिजे ना. इथं असंही होऊ शकतं की ते घाबरून नाही पण म्हणू शकतात, मग त्यावेळी तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करता आलं पाहिजे की हे कसं योग्य आहे. तेवढा विश्वास पाहिजे स्वतःवर, तेवढा विश्वास पाहिजे तुमच्या आवडीवर, तुमच्या गतीवर आणि जे करत असता त्या कामावर. हे सगळं झालं, या सगळ्या गोष्टींची आपण माहिती घेतली. आता हे जे करणार आहे आपण त्याचा एक रोडमॅप दिसतो का आपल्या डोळ्यासमोर, एक व्हिज्युअलाइज होतं का picture, exactly where do you want to reach, हे सगळं करून तुम्हाला काय व्हायचंय. उदाहरणार्थ गिटारची आवड आहे तर नेमकं काय करणार आहे, गिटारिस्ट होणार आहे, सोलो गिटारिस्ट होणार आहे का शोज करणार आहे? शोजमध्ये गिटार सगळ्यात मागं असतं, ट्यून्स बनवणारे स्वतःच्या का सोलो गिटार घेऊन गाणं म्हणणारे? Where do you see yourself? मी लिहितोय तर नेमकं काय करणार आहे? पुस्तकं लिहायची आहेत, फिल्मची स्क्रिप्ट लिहायची आहेत, डॉक्युमेंटरीज लिहायच्या आहेत, नाटक लिहायचंय, वेबसाईट्स लिहायच्यात, काय लिहायचंय? तर काय लिहायचंय आणि ते लिहून तुम्ही काय करणार आहे याचा विचार डोक्यात फिक्स पाहिजे. नुसतं आनंदासाठी आवडीसाठी लिहायचं असेल तर दुसरी कुठली तरी नोकरी करा आणि आनंदासाठी आवडीसाठी सेपरेट लिहा एका ब्लॉगवर, कदाचित ते पण इन्कम देईल तुम्हाला. पण ते 100% असं नसणार आहे की त्यातनं 100% इन्कम येईल. कारण सांगतो तुम्हाला, जेव्हा आपण लिहित असतो ना तेव्हा तो टार्गेट ऑडियन्स लक्षात ठेवायला लागतो की ज्या टार्गेट ऑडियन्ससाठी आपण लिहिणार आहे त्या ऑडियन्सला ते आवडलं पाहिजे तर तो विकत घेईल. ते स्वांत सुखाय असेल तर मस्त, मग काही टेन्शन नाही, करत राहायचं. पण आपल्याला पूर्वीच्या राजवाड्यांसारखं नाही आहे की राजांच्या आश्रयाला कलाकार असायचे आणि मग कलाकाराचं घर चालत राहायचं, राजे त्याच्यासाठी सगळा खर्च करायचे आणि तो पाहिजे ते कलाकृती निर्माण करायचा.
त्यातही त्याला राजाचं, राजाच्या बायकोचं, मुलीचं पेंटिंग करायला लागायचंच आणि ते कसंही दिसत असले तरी त्याला ते चांगले दिसत आहेत असंच करावं लागायचं. म्हणजे कुठंतरी कॉम्प्रोमाइज करावं लागतं. ही गोष्टही तेवढीच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Just plan your career that way. मला वाटतं आवडला असेल तुम्हाला व्हिडिओ हा, आवडला असेल तर लाईक करा आणि रादर एकदा परत मागे जाऊन हा व्हिडिओ पहा जर लक्षात आलं नसतील गोष्टी तर, आणि तुमचं करिअर, तुमचं ध्येय आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर अशा पद्धतीनं प्लॅन करा.